तर हे बघा, इकडे बघा, इकडे आतापर्यंत आपण 4 टप चढवलेत, ते पण भरून. आणि बघा इकडे जाले आहेत बऱ्याच. ही बघा इकडे आता जाल्या ठेवतो आपण. हे बघा कशा प्रकारे नेतायत ना इकडे बघा टोपली. हे बघा इकडे टोपली न्यायची आहेत आणि या कागदावरती ना इकडे अशी संपूर्ण जवळा ओतायचा आहे. बघा मित्रांनो, बोटीवरून येऊन किती मेहनत आहे ती. बोटीवरून यायचा आणि या ताडपत्रीवरती जवळा सुकत घालायचा. कशा प्रकारे सुकत घालतात दाखवतो या. हे बघा इकडे काकी पण सर्व घालतात आहे, सुकत आहे जवळा, आणि आम्ही पण इकडे घालतोय. इकडे व्यवस्थितरित्या असं जवळा आहे ना सुकत घालायचा, कारण लवकर सुकायला पाहिजे जवळा. लवकर सुकला नाही मग त्याला अर्थ नाही काय. हा बा इकडनं ना संपूर्ण इकडे कोलिम सुकत घातलेला आहे आणि इकडे बायका आहेत ना कोलिम सळतण्याचं काम करतात आहेत. हे बघा आता मगाशी आपण गेलेलो इकडे कोलिम घालून, वल्ला कोलिम होता आणि आता मस्त की सुकलाय बघा, पांढा पांढा झालाय पूर्ण. हा बघा कुरकुरीत एकदम. हा बघा कसा झाला एकदम सुक्का जवळा. नमस्कार मित्रांनो, मी यश तबीब पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे आपण जवळा मासेमारी करून कोलिम कशा प्रकारे सुकवला जातात आणि त्याच्यामागची मेहनत किती आहे आणि तो का कोलिम महाग भेटतो, म्हणजे जवळा का महाग भेटतो ते तुम्हाला मी आज प्रत्यक्षात दाखवणार आहे. कारण मित्रांनो आज आलो आपण ते मासेमारी करायला आलोय. तुम्हाला पाठीमागे बोट दिसत असेल, मासेमारी करायला आलो आणि मासेमारीला जवळा आपल्याला भरपूर भेटला आहे. तो कशा प्रकारे सुकवतात, ते कशा प्रकारे तिकडे बोटीमध्ये नेला जातो, तिकडे बायका कशा सुकत घालतात आणि तो कशा प्रकारे जवळा रेडी होतो आणि नंतर मध्ये कशा आपण पॅक करतो ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवणार आहे. तर मित्रांनो चला तुम्हाला दाखवतो कोलिम किती भेटला आहे आणि तो कशा प्रकारे सुकवला जातो ते. चला तर. हे बघा सकाळी सकाळी ना 5:30-5 वाजता उठून आहे ना बोटीला स्टार्ट मारून जवळे मासेमारीसाठी यायला लागतो आणि जवळे मासेमारीला दिवसभर 12-1 वाजेपर्यंत राहून आपल्याला कोलिम जमवायला लागतो. आणि आजचा आपल्याला बघा जवळा किती भेटला आहे. अशा प्रकारे इकडे जवळा पण आहे बघा, हा ओला जवळा आहे, त्याच्यापासून कशी सुकड तयार करतात हे मी तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवणार आहे. आणि त्याच्यामध्ये बायकांची किती मेहनत असते आणि पुरुषांची बोटीवरती किती मेहनत असते हे देखील तुम्हाला कळणार आहे. हे बघा आता ना मित्रांनो आपण आता बानकोट खाडीमध्ये एंट्री करतोय आहे. इकडे या साईडला वेलास आहे आणि तुम्हाला माशी म्हटलं मी कोलिम कशा प्रकारे सुकवतात ते मी तुम्हाला दाखवणार आहे. ते इकडे बघा, इकडे टोपली भरून घेतल्यात आहेत. इथं सर्व कोलमाच्या टोपली आहेत सर्व. इकडे कोलिम भरायचं काम चालू आहे टोपलीमध्ये. हे बघा इकडे जवळा भरतो आपण जवळा. ते बघा इकडे सर्व टप वगैरे आहेत ना भरून झालेत आहेत. तेव्हा 4 टप आहेत तिकडे, 8 एक जाले आहेत. आणि हे बघा इकडे अजून भरपूर कोलिम आहे, अजून अजून परत एक फेरी मारायची आहे. आणि हे बघा इकडे ना तिकडे तुम्हाला दिसत असतील त्या साईडला तिकडे बायका आहेत ना, कागद हातरले त्यांनी, ते कागद अंतर त्याच्यावरती सुकत घालायचं कोलिम आपल्याला. इकडे या होडीमध्ये ना छोट्या होडीमध्ये आपल्याला जवळा न्यायचा आता.
तर सुकवायला कशा प्रकारे सुकवतात तुम्हाला मी दाखवणार आहे. हे बघा, जवळा आता चढवतोय त्या बोटीमध्ये आपण, छोट्या होडीमध्ये. हे बघा, आता ना इकडे आपल्याला टप पगरावरती चढवतोय. कशा प्रकारे टप पगरामध्ये चढवले जातात आणि किती मेहनत आहे हे तुम्हाला समजणार आहे. आज कोलिम सुकवायचं म्हटलं ना तर भरपूर मेहनत लागते. सुकट उगाचवारी तयार व्हायला एवढी महाग असते ना, त्याचं कारण तुम्हाला तर समजेल का महाग असते ती सुकट. तिकडे सर्व बायकांची मेहनत चालू आहे. तिकडे सर्व कागद अंतरलीत आहेत. आपल्या इकडे खलाटी नसल्यामुळे ना अशा मातीच्या साईडला ना माती पुळीन मातीवरती आपल्याला जवळा सुकवायला लागतोय. तर हे बघा, इकडे बघा, इकडे आतापर्यंत आपण 4 टप चढवलेत, ते पण भरून. आणि बघा इकडे जाले आहेत बऱ्याच. ही बघा, इकडे आता जाल्या ठेवतो आपण. हा पूर्ण पगार आहे ना, म्हणजे आम्ही याला पगार म्हणतो छोटा होलीला. तुमच्याकडे काय म्हणतात आपल्याला सांगा नक्की कमेंट करून. हे बघा, इकडे जाल्या पण ठेवतोय. तर बघा, इकडे सर्व जाल्या आहेत ना ते भरून घेतल्यात आहेत. आणि आता जातोय आपण बंदरावरती, आज जवळा सुकवायला तिकडे न्यायचं आपल्याला. चला. तर बघा इकडे सर्व जवळा ठेवलाय पगारामध्ये. हे बघा, आता बंदरावरती आलोय. इकडे आहेत ना सर्व माझ्या काकी वगैरे आहेत ना, त्यांनी कागद अंतरून घेतली तिकडे. इकडे ताडपत्री असते ना, ती अंतरून घेतली. या ताडपत्रीवरती कोलिम सुकत घालायचं जवळा आपल्याला. आणि इकडे कोलिम बघा, इकडे होडीमध्ये कोलिम आहे. तिकडे पण तेव्हा तिकडे पण आपल्या गावाला आहेत ना, त्यांनी पण तिकडे सुकत घातलेत ताडपत्री. त्यांचा तिकडे आहे आणि आमच्या इकडे आहे. प्रत्येक अशा अशा जागा असतात ना त्या जिंकलेल्या असतात.
उतरा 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 उतरा.
तर हा बघा, आपला होडी आलेली आहे इकडे आणि इकडे जवळा घेऊन आलोय आपण. आणि जवळा आता सुकत घालायचं आपल्याला. हे बघा कशा प्रकारे नेतायत ना इकडे बघा टोपली. हे बघा इकडे टोपली न्यायची आहेत आणि या कागदावरती ना इकडे अशी संपूर्ण जवळा ओतायचा आहे. इकडे नंतर जवळा पूर्ण ओतून घ्यायचा आहे, नंतर बाकीचे घालणार आहेत ना या कागदांवरती ताडपत्रीवरती जवळा सुकत घालतील. तर इकडे बघा आमच्या गावातले जे सर्व बायका आहेत ना, अशा प्रकारे आमच्या इकडे येतात आणि इकडे जवळा कसा सुकत घातला तो तुम्हाला दाखवतोय बघा. इकडे सर्वजण आहेत ना जवळा सुकत घालतात. हे बघा, अशा प्रकारे ताडपत्री आतरलेली आहे आणि बोटीवरून येऊन आम्ही स्वतः देखील जवळा सुकत घालतो. इकडे बघा, इकडे पप्पा पण तुम्हाला दिसले असतील, बोटीवरती होते आणि आता इकडे जवळा पण सुकत घालतात आहे. हे बघा, सर्व ताडपत्रीवरती जवळा सुकत घालतोय. कशा प्रकारे सुकत घाललाय बघा.
इकडे काकी वगैरे पण जवळा सुकत नेत आहे. ह्याच्यामध्ये भरपूर प्रोसेस आहे. ह्याच्यानंतर हा जवळा सुकत घालायचा आहे, त्याच्यानंतर मग तो सलटायचा, म्हणजे जो सुकलेला जवळा असतो ना तो झाडूनी उलटून घ्यायचा. ते तुम्हाला पुढची प्रोसेस मी दाखवणार आहे, तुम्हाला समजेल सळत नाही म्हणजे काय म्हणतात ते. इकडे बघा, इकडे काकी जवळा सुकत घालते. हे बघा, इकडे जवळा सुकत घालण्याचं काम चालू आहे. तिकडे पण ती आमच्या गावातली काकी आहे ना, ती पण जवळा सुकत घालते. सर्व पूर्ण कागद भरायचे आहेत आपल्याला. आणि एक काकी तिकडनं आणून देते आहे आणि ती पण जवळा सुकत घालते आहे. ही सर्व प्रक्रिया आहे, तुम्हाला दाखवतो किती कागद आपण भरायची आहेत ती, कारण लवकर सुकायला पाहिजे, ऊन असायच्या अगोदरच सुकायला पाहिजे. बघा मित्रांनो, बोटीवरून येऊन किती मेहनत आहे ती. बोटीवरून यायचा आणि ह्या ताडपत्रीवरती जवळा सुकत घालायचा. कशा प्रकारे सुकत घालतात दाखवतो या. मग इकडे काकी पण सर्व घालतात आहे, सुकत आहे जवळा, आणि आम्ही पण इकडे घालतोय. इकडे व्यवस्थितरित्या असा जवळा आहे ना सुकत घालायचा, कारण लवकर सुकायला पाहिजे जवळा. लवकर सुकला नाही मग त्याला अर्थ नाही काय. आणि जवळ्याचा रेट कसा माहिती आहे मित्रांनो, कधी कमी जास्त होत राहतो. आता तरी सध्या तरी आमच्याकडे 200 रुपये किलो जवळा चालू आहे. जर तुम्हाला जर कोणाला पाहिजे असेल ना तर ऑर्डर करू शकता, तुम्हाला घरपोच जवळा भेटून जाईल. जवळा असू दे किंवा सोडे असू दे, सुके सोडे. सुक्या सोड्यांचा रेट वेगळा आहे. सुक्या सोडे सध्या तरी आपल्याकडे 2000 रुपयेपर्यंत किलो चालू आहे. तर तुम्हाला जर पाहिजे असतील तर आपल्याला ऑर्डर करा नक्की. आणि भरपूर मेहनत आहे याच्यामध्ये सुकवण्यापासून. तुम्हाला प्रत्येक वेळी दाखवतो मी मच्छी कशा प्रकारे वगैरे सुकवली जाते ती. ही बघा कशा प्रकारे सुकवतोय, कारण बोटीवरती दिवस काढून पूर्ण इकडे पूर्ण संध्याकाळ घालवायला लागते येऊन सुद्धा जवळा सुकत घालायसाठी. ही आमची प्रोसेस आहे सर्व. अजून पुढे तुम्हाला काय काय करायला लागतं ना ते तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे, जवळा सुकवायला किती मेहनत आहे ती, अशा प्रकारे पूर्ण रेडी होणार ते ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार आहे. हे बघा, इकडे आपल्या गावातली बोट आहे ना, त्यांचा मी इकडे जवळ आलेला आहे. आणि त्यांच्याकडे जे कामाला जे असतात ना गावातल्या ज्या महिला, ते पण कशा कोलिम सुकवतात बघा इकडे सर्व. इकडे यांचा पण कोलिम सुकत टाकलेला आहे. हे बघा, अशा प्रकारे सर्व ताडपत्रे आहेत. इकडनं आमच्या इकडे जागा नसल्यामुळे ना आम्ही अशा प्रकारे समुद्रावरती ताडपत्री टाकतो. काय कायकडे कागद, काय कायकडे ताडपत्री म्हणतात. ते तिकडनं पूर्ण आहे बघा, तिकडनं इथपर्यंत सर्व इकडे ना टाकलेले आहेत. काय झालं टाकून कोलिम? आहे ना अजून टाकायचं आहे, टाकायचं आहे कोलिम अजून. हे बघा सर्व कोलिम टाकून घेतात आहेत. हे बघा ताडपत्रीवर कशा प्रकारे कोलिम सुट्टा सुट्टा घातला जातो, मग तो लवकर सुटतो, कारण ऊन आहे ना लवकर कडक पडत नाही. मे महिन्याच्या टायमामध्ये ना, मेच्या सुट्टीमध्ये ऊन चांगलं कडक पडतं मग शिमगा झाल्याच्या नंतर. तिकडे बघा, आणि तिकडनं आपल्या बोटीजवळ पगार गेला आहे, अजून एक पगार पूर्ण भरून येईल. तरी पण मगाशी आणलं ना तेवढंच अजूनपर्यंत माल असेल, म्हणजे कोलिम असेल. आणि इकडे बहुतेक कागद भरून झाली, तिकडे अजून कागद हातरायची सुरुवात करतात आहेत, कारण पूर्ण जेवढी कागद होती ना तेवढी पूर्ण भरून झालीत. फक्त 2 कागद शिल्लक आहेत तिकडची बारकी बारकी. आणि तिकडे तिकडे बघा मोठे मोठे कागद आहेत ना, सर्व हातरतात आहेत. आणि तिकडनं आता चक्रू दादा येईल होडी घेऊन.
अरे इकडे दुसरा पगार भरून पण कोलिम घेऊन आलेत आहेत आणि हे पण झाले आहेत ना, ते सर्व घेऊन जाऊया आपण. हे बघा, तर ते पटापटा उचलून नेऊया. हे बघा, सर्व कोलिम आहे ना सुकत घालून झालाय आणि नाही नाही करून अर्धा एक तासानंतर नाही बघा सर्व सलतायला घेतात. सळत नाही म्हणजे मी मगाशी म्हटलं तुम्हाला काय ते. हे बघा, अशा प्रकारे ना झाडूनी कोलिम आहे ना सुट्टा सुट्टा करायचा, चिकट म्हणजे जेवढा सुकलेला असतो ना तेवढा सुट्टा सुट्टा सगळा करून घ्यायचा. याला सळत नाही अशी प्रोसेस म्हणतात. मी बघा इकडे सर्वजण सलतायला घेतात आहेत आणि पूर्ण कागद बघा किती भरलीत आहेत, इथून पूर्ण तिथपर्यंत भरलीत आहेत. आणि ह्या साईडला पण बघा, इकडे आहेत ना, इकडे पण कोलिम सलतात आहेत. हे बघा, ह्या साईडला पण कोलिम सळतण्याचं काम करतात आहेत. तर तुम्ही बघितला ते बघा कशा प्रकारे कोलिम सळतला जातो, म्हणजे झाडूनी सुट्टा सुट्टा केला जातो. याला सळतणे अशी प्रोसेस म्हणतात. ही अशी प्रोसेस असते याच्यामधली. आणि ह्याच्यानंतर कोलिम कसा तयार होतो ना मी तुम्हाला दाखवणार आहे नंतर थोड्या वेळानंतर, कारण 1-1.5 तासानंतर ना, 1-2 किंवा 3 तासानंतर कोलिम सुकेल, तेव्हा तुम्हाला दाखवीन कशा प्रकारे तयार होतो तो कोलिम. हा बा इकडनं ना संपूर्ण इकडे कोलिम सुकत घातलेला आहे आणि इकडे बायका आहेत ना कोलिम सळतण्याचं काम करतात आहेत. आता कोलिम आहे ना ढवळण्याचं काम करतात आहेत झाडूनी. तेव्हा इकडनं पूर्ण इकडे कागद भरलीत आहेत. आमच्या इकडे जागा नसल्या कारणाने ना इकडे अशा मातीवरती आहेत ना, जिथे पुळून माती आहे ना तिकडे अशा प्रकारे ताडपत्री घालून कोलिम सुकवला जातो. तर बघा ही आत्तापर्यंतची प्रोसेस आहे. आणि ह्याच्यानंतर म्हणा हे अशा सळातल्याच्या नंतर मग 2-3 तासानंतर मग कोलिम रेडी होतो. तुम्हाला रेडी झाल्यावर पण मी दाखवणार आहे कोलिम कशा प्रकारे रेडी होतो तो. तर बघितलं मित्रांनो, तुम्हाला मी दाखवलं बोटीतून कोलिम कशा प्रकारे आणला जातो आणि कशा प्रकारे टोपलीनी भरून भरून होडीनी, छोट्या होडीनी समुद्रकिनारे आणला जातो. त्याच्यानंतर मग जे आपल्या इकडच्या गावातल्या बायका असतील किंवा आई असेल किंवा माझे पप्पा असतील, हे टोपली घेऊन आहे ना स्वतः आम्ही इकडे कोलिम सुकत घालतो का ताडपत्रीवरती. याच्यामध्ये खूप कष्ट आहेत, खूप मेहनत आहे, कारण माहिती आहे दिवसभर बोटीमध्ये राहून इकडे परत कोलिम सुकत घालायसाठी आणायला लागतो. आणि तुम्ही मेहनत बघितला, टोपली उतरवून पटापट पटापट तिकडे सुकत घालायला लागतो. आणि त्याच्यानंतर परत इकडे बायकांची तुम्हाला मेहनत दिसत असेल, कारण बायका आहेत ना ते कोलिम सलाटण्याचं काम करतात दिवसभर. कारण मग कोलिम चिकटला ना मग तो कोलिम मग एका साईडून गरम होतो आणि एका साईडून मग तो तसाच नरम राहतो, मग तो सुकला नाही जात बरोबर. त्यामुळे हे ना इकडे या साईडला हे सर्व प्रक्रिया चालू आहे. आणि ह्याच्यानंतर कोलिम रेडी होणार आहे. कोलिम प्रॉपर कसा रेडी होतो तो नंतर तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला तर आपण जाऊया. इकडे बघा सर्व सलाटण्याचं काम करतात. हे बघा आता मगाशी आपण गेलेलो इकडे कोलिम घालून, वल्ला कोलिम होता आणि आता मस्त की सुकलाय बघा, पांढा पांढा झालाय पूर्ण. हा बघा कुरकुरीत एकदम. हा बघा कसा झाला एकदम सुक्का जवळा, एक नंबर जवळा झालाय बघा, पांढरा शुभ्र असा जवळा आणि जाडा जाडा आहे परत. बघा जाडा जाडा जवळा आहे. हे बघा इकडे सर्व अगदर दाखवतो तुम्हाला.
यामध्ये भरपूर मेहनत आहे. मग आताच नाही बघा, अशा प्रकारे ना एकत्र करतात आता, कोलिम झालाय त्यामुळे. तर मित्रांनो, तुम्ही बघितलात, फायनली मी तुम्हाला दाखवलंय कोलिम कशा प्रकारे सुकवला जातो. याच्यामध्ये भरपूर मेहनत आहे, कारण तुम्हाला दाखवलं बोटीमध्ये जातो आपण 5-5:30 वाजता सकाळी बोटीवरनं सुटतो. तिकडे नंतर जायचं, तिकडे बघायचं पहिल्या एक दोन डोलीला कोलिम येतोय की नाही. नाही ना भेटला तर मग सर्व इथं कोलिम बघत बघत शोधत राहायचं. त्यानंतर जर कोलिम भेटला मग तो समुद्राच्या किनारे आणायचा. तिकडनं नंतर मग ते छोटी होडी घेऊन पूर्ण नौका समुद्राला लावायची छोटी होडी, आणि नंतर मग टोपली उचलून तो कागदावरती सुंकत घालायचा. आणि अगोदर जे आपल्या गावातल्या ज्या बायका असतात ना, त्या अगोदरच त्याच्यामध्ये ताडपत्री असते ना, ती पूर्ण अंतरलेली असते. ताडपत्री अगोदर अंतरून होतात फोन लावून सांगितल्यानंतर. आणि याच्यामध्ये भरपूर मेहनत आहे. आणि नंतर मग कोळीम सुंकवल्याच्या नंतर आपण आहे ना सळा त्याने म्हणजे झाडूनी ना कोळीम सारवतो. तो सारवल्याच्या नंतर मग हा कोळीम अशा प्रकारे पाठीमागे दिसत असेल तुम्हाला, अशा प्रकारे पूर्ण रेडी होतो, सुकतो पूर्ण. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ आवडली काय? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन भन्नाट व्हिडिओ आपल्या चॅनलवर भेटत राहतील तुम्हाला बघायला. आणि तुम्हाला जर कुठले सुके मासे पाहिजे असतील, कोलंबीचे सोडे किंवा जवळा पाहिजे असेल तर आपल्याला कॉन्टॅक्ट करा. माझा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तर आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.